जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पंचक. पंचक म्हणजे काय? जनमानसामध्ये चर्चा होत असते की पंचक होतं, पंचक नव्हतं. कारण की एखादा व्यक्ती जर मृत झाला तर त्याला वेळेला पहिलं केलं जातं, चर्चा होती ती वेळ कशी होती. तर तुम्हाला ह्या गोष्टीची प्राथमिक माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून पंचक म्हणजे काय आणि त्याला काय करावं लागतं ह्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओचा उद्देश क्लिअर कट आहे की तुम्हाला पंचकची संबंधित सगळी माहिती मिळली पाहिजे. मित्रांनो, लोकांच्यात गैरसमज असतो का, आता आमचे एक शिष्य आहेत, त्यांचे वडील वारले होते, त्यावेळेला आम्ही त्यांच्या अंत्यसंस्काराला गेलो होतो. त्यावेळेला त्यांनी मला विचारलं की गुरुजी पंचक होतं का, जरा चेक करा. मी बघितलं तर त्यावेळेला पंचक चालू झालं. मी म्हणलं की पंचक आहे, तर ते तिथं काय त्यांचे नातेवाईक काय बोलले की पंचक नव्हतं, कारण की आता चतुर्दशी तिथी चालू आहे. तर नेमकी तिथी काय भानगड आहे, पंचक काय आहे, ह्याचा गैरसमज, ह्यातलं ह्या गोष्टी क्लिअर व्हाव्यात म्हणून व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, चंद्रकलेवर आधारित तिथी असते, म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी हे तिथी वेगळ्या, आणि ही जी त्रिपाद आणि पंचक नक्षत्र हा विषय पूर्णपणे वेगळा आहे, हा विषयच वेगळा आहे तो. तर पंचक म्हणजे काय असतं, ज्या वेळेला चंद्र कुंभ राशीमध्ये किंवा मीन राशीमध्ये स्थिर असतो, म्हणजे ज्या वेळेला माणूस एखादी घटना घडत असते त्यावेळेला किंवा एखादा असा वेळ येते की त्यावेळेला चंद्र कुंभ आणि मीन राशीत जातो. त्यावेळेला कुंभ राशीमध्ये धनिष्ठेचे शेवटचे दोन चरण, शतभिषा नक्षत्र आणि काही अंश पूर्व भाद्रपदाचा सुद्धा याच्यामध्ये असतो कुंभ राशीमध्ये. तसेच राहिलेला पूर्व भाद्रपदाचा काही भाग मीन राशीमध्ये असतो. उत्तरा भाद्रपदा आणि कृत्तिका हे तीन नक्षत्र मीन राशीमध्ये असतात. तर ज्या वेळेला धनिष्ठा, शतभिषा, पूर्व भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही पाच नक्षत्र ज्या वेळेला लागोपाठ अशी येतात, म्हणजे लागोपाठच येतात ती, कधीही लागोपाठच येतात, कारण की चंद्र हा नेहमी कुंभ राशीनंतर मीन राशीमध्येच जात असतो. तर त्यावेळेला पंचक चालू होतो आणि या पंचकाच्या कालखंडामध्ये जर एखादी व्यक्ती मृत झाली तर त्या व्यक्तीचा दाह संस्कार करायच्या वेळेला कणकेचे 5 पुतळे बनवले जातात. एक डोक्यावरती ठेवला जातो, एक खांद्यावरती ठेवला जातो, एक हृदयावरती ठेवला जातो, एक नाभीवर ठेवला जातो आणि एक गुडघ्यापाशी ठेवला जातो. त्याचा व्यक्तीचा दाह संस्कार करायच्या वेळेला ही एक विधी आहे मित्रांनो, कारण की हा विधी केल्यानंतर पाठीमागचे लोकांवरचं गडांतर टळतं असं ज्योतिष शास्त्रामध्ये असं त्यातल्या जाणकारांचं असं मत आहे. तर पंचक सुद्धा 5 प्रकारचं असतं मित्रांनो. पंचकाचे 5 प्रकार आहेत. आता ते 5 प्रकार कोणते? तर रविवारी जर पंचक चालू झाला तर त्याला रोग पंचक म्हणलं जातं. मग जर रोग पंचक जर असेल तर रोग पंचकामध्ये जर एखादी व्यक्ती मृत वगैरे झाली तर त्याचा परिणाम असा होतो की पाठीमागच्या व्यक्तींना रोगराई होण्याची शक्यता राहते. दुसरं पंचक आहे राजपंचक. सोमवारी जे पंचक चालू होतं ते शुभ मानलं जातं, ते पंचक शुभ असतं. त्याच्यानंतर अग्निपंचक असतं. अग्निपंचक म्हणजे काय? मंगळवारी जे पंचक चालू होतं त्याला म्हणलं जातं अग्निपंचक. अग्निपंचकामध्ये मित्रांनो तुम्ही इंधनाचा साठा किंवा लाकूड वगैरे अशा गोष्टी खरेदी करू नका असं शास्त्रकार सांगतात. आणि जर का तुम्हाला लाकूड वगैरे खरेदी करायचं असेल आणि जर तुम्हाला अपरिहार्यच असेल लाकूड वगैरे खरेदी करायची तर त्याच्या दोषाप्रित्यर्थ तुम्ही गायत्रीचे जप करायचे असते. हा एक विषय त्याच्या अंतर्गत येतो. त्याच्यानंतर ना शुक्रवारी जे पंचक चालू होतं त्याला चोर पंचक म्हणलं जातं मित्रांनो. तर चोर पंचक म्हणजे काय? तर बाबा चोर पंचक आहे, मग चोर पंचक चालू झाले तर चोर पंचकाच्या काळात तुम्ही दक्षिण दिशेकडे जी यमाची दिशा आहे दक्षिण, त्या बाजूला जर तुम्हाला प्रवास करायची वेळ आली, दक्षिण दिशेकडे जर तुम्हाला प्रवास करण्याची जर वेळ आली तर तुम्हाला काय करायचंय, त्या पंचकमध्ये जाण्याच्या पूर्वी, त्या दिशेला प्रवास करण्याच्या पूर्वी तुम्हाला बजरंग बलीला 5 फळं अर्पण करायच्यात, बजरंग बलीची पूजा करायची आणि मग तुम्ही दक्षिण दिशेकडे प्रवास करू शकता. त्या अनुषंगानं तुमची चोरी होण्याचा धोका टळतो असं शास्त्रकार सांगतात, जाणकार सांगतात. त्याच्यानंतर एक पंचक आहे सगळ्यात खतरनाक पंचक, मृत्यू पंचक. शनिवारी जे पंचक चालू होतं त्याला मृत्यू पंचक म्हटलं जातं मित्रांनो. तर त्या पंचकामध्ये जर का तुम्ही एखादी व्यक्ती मृत झाली किंवा तर ते तुम्हाला अत्यंत धोकादायक असतं. त्यावेळेला तुम्ही ते 5 कुठल्याही पंचकमध्ये व्यक्ती एक्सपायर होऊ द्या, ते 5 कणकेच्या पुतळ्याचा विधी करायचाच असतो. पण मृत्यू पंचकच्या काळामध्ये शक्यतो ह्या गोष्टी करूच नका. कुठल्या कुठल्या गोष्टी? दक्षिणेकडचा प्रवास, लाकडाचा संग्रह करणे, लाकडं विकत घेणे, दाह संस्कार आणि छत घालणे. तुम्ही जे बांधकाम करत असताल, घर बांधत असताल तर त्याचं छत घालायच्या वेळेला तुम्ही पंचकच्या काळामध्ये छत घालू नका, स्लॅब वगैरे करू नका. जर तुम्हाला करायचंच अपरिहार्यच कारण असेल, जर स्लॅब करायचं तर त्याला एक उपाय शास्त्रकार सांगतात की ते काम करणारे जे काय मजूर आहेत त्या मजुरांना मिष्टान्न द्यायचे. त्यांना तुम्ही स्वीट होम मधनं स्वीट देऊ शकता, त्यांना चांगल्या उत्तम प्रतीचं भोजन देऊ शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तिथं स्लॅब वगैरे बांधू शकता. आता ही झाली पंचकची माहिती. तर पंचक सोबतच मित्रांनो त्रिपाद नक्षत्र सुद्धा असतात. तर त्रिपाद नक्षत्र कुठली कुठली असतात त्या अनुषंगानं मी आता तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
त्रिपाद नक्षत्रामध्ये येतं कृत्तिका नक्षत्र, पुनर्वसू नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी, विशाखा, उत्तराषाढा आणि पूर्व भाद्रपदा ही 6 नक्षत्र मित्रांनो त्रिपाद नक्षत्रांतर्गत येतात. तर त्रिपाद नक्षत्रामध्ये सुद्धा व्यक्ती मृत झाल्यानंतर तुम्हाला ते विधी करणं गरजेचं असतं, पण त्यावेळेला तुम्ही कणकेचे 3 पुतळे करत असता. यासोबतच त्या व्यक्तीची दशक्रिया विधी झाल्यानंतर त्रयोदशीच्या आतमध्ये पंचकचा एक विधी तुमच्या गावातील भटजींना तुम्ही बोलून, ब्राह्मणाला बोलून तुम्ही तो विधी करू शकता. पंचकचा आणि त्रिपादची शांती करू शकता. त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला त्याचा दोष निघून जातो. तर मित्रांनो, ही झाली पंचकची त्रिपादची माहिती मी तुम्हाला दिली. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.